नमस्कार मित्रांनो, फाईव्ह Minute English आपल्या या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे सर्वांचं. तर आजच्या भागामध्ये आपण जो स्वतःशीच इंग्लिशमधून बोलण्याचा जो आपण टॉपिक घेऊन येत असतो त्याचा हा सहावा भाग आहे. पार्ट नंबर सहा आपण बघतोय किंवा भाग सहा जे काय असेल. तर याच्यामध्ये आपण आजच्या भागामध्ये काही सिक्वेन्सनुसार वाक्य बघणार आहोत, तुमच्या लक्षात येईलच. चला तर पहिलं वाक्य घेऊया की मी जाईल, ती जात असेल, दुसरं वाक्य, आणि तो गेला असेल हे तिसरं वाक्य. तुम्ही जर हे सहा भाग, आधीचे पाच भाग जर पाहिले असतील तर तुम्हाला लक्षात येईल हे तीन वाक्यांचा आपण सिक्वेन्स घेतोय. याचं कारण असं आहे की ह्या तीन वाक्यांमध्ये तुम्हाला अंडरस्टँडिंग खूप चांगल्या पद्धतीने होणार आहे. कारण एक जर सिक्वेन्स असेल तर आपण ते सहज लक्षात आपलं राहण्यामध्ये मदत होते. विविध वाक्यात आपण घेतच असतो, पण हा पण एक तुम्ही प्रयोग करून बघा. तर याच्यामध्ये बघा, इथं जाईल आहे, असेल आहे, असेल आहे. जर अशा पद्धतीचा शब्द जर वाक्यामध्ये आले तर त्या वाक्यामध्ये विल येतो हे लक्षात ठेवा, कारण तो काळ असतो भविष्यकाळ. जसं की मी साठी आय हे आहे कर्ता, सो I will go. इथं आपण I shall गो पण घेऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही, पण आपण सध्या विलचा वापरच करूया, ठीक आहे, कारण आपण आता सुरुवातीपासून शिकत आहोत म्हणून आपण विल घेऊया. कारण आयच्या नंतर आणि वीच्या नंतरच शाल येतो, बाकी सगळीकडे विल येतो, आणि आयच्या नंतर वीच्या नंतर सुद्धा आपण विल घेऊ शकतो. तर I will go हे वाक्य झालं तुमचं, मी जाईल, I will go. आता मी तुम्हाला एक लक्षात ठेवायला सांगितलंय, करेल, जाईल, खाईल, पिईल असे जे भविष्य काळातले शब्द आहेत ज्याच्यातून आपल्याला भविष्यकाळ सूचित होतो, आणि असेल तर हे जे शब्द आहेत त्यावेळेला वाक्यामध्ये आपल्याला कंपल्सरी will वापरायचा आहे कर्त्यानंतर. मग कर्ते कोणते कोणते आहेत तर I, we, you, they, he, she, it आणि एखाद्याचं नाव, जसं माझं नाव दिनेश. सो अशा पद्धतीने त्याच्यानंतर I will, we will, they will, you will, he will, she will, Dinesh will, it will. तर अशा पद्धतीने तुम्हाला केव्हा वापरायचं आहे, जेव्हा वाक्यामध्ये जाईल, असेल, असेल असे शब्द असेल तेव्हा. आता इथं फरक बघा, ती जात असेल, she will be going, she will be going. तो गेला असेल, he will have gone, he will have gone. आता ह्या वाक्यामध्ये आपण क्रियापद सेम वापरले, ते म्हणजे गो. तर गो हे क्रियापद आहे, त्याचं भूतकाळी रूप आहे वेंट, त्याचं तिसरं रूप आहे क्रियापदाचं ते आहे गॉन. याला आपण व्ही वन, व्ही टू आणि व्ही थ्री असं म्हणतो ग्रामरच्या भाषेमध्ये. व्ही म्हणजे वर्ब, हे क्रियापद आहे, आणि गोईंग हे सुद्धा क्रियापदाचं एक रूप आहे.
बघा अशा पद्धतीने. तर आपण इथं गोईंग घेतलेलं आहे. गोईंगच्या आधी आपल्याला बी लावायचं आहे. हा आहे तुमचा काळ चालू भविष्यकाळ, हा आहे तुमचा साधा भविष्यकाळ आणि हा आहे तुमचा पूर्ण भविष्यकाळ. एक सूत्र पण आपण लिहून घेऊया. साध्या भविष्यकाळामध्ये जे आहे मी करेल, मी खाईल, मी लिहेल, सो सब्जेक्ट आहे. त्याच्यानंतर विल घेऊ आपण डायरेक्ट, लिहिण्यासाठी आपण शाल पण लिहू. त्याच्यानंतर व्ही वन, हे व्ही वन हे, आणि मग ऑब्जेक्ट आणि मग अदर वर्ड्स, ओ डब्ल्यू म्हणजे अदर वर्ड्स. जसं की I will go to Mumbai, बघा मी मुंबईला जाईल. I will go to Mumbai with Ganesh, मी गणेश सोबत मुंबईला जाईल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे झालं तुमचं साध्या साध्या भविष्यकाळाची रचना. ही लक्षात असायला पाहिजे. हे जर असेल तुम्हाला माहिती तर तुम्ही I will go, I will eat, I will manage, I will write, I will listen, I will play, I will do असे अनेक वाक्य, असंख्य वाक्य तुम्ही बोलू शकता. हे माहिती पाहिजे, हे याच्यासाठी आपण समजून घेणार आहोत. त्याच्यानंतर शी will be going हे आहे, हा आहे तुमचा चालू भविष्यकाळ. सो या ठिकाणी शी हा सब्जेक्ट आहे म्हणून याचा फॉर्म्युला सब्जेक्ट, सब्जेक्ट प्लस इकडे विल आहे, शाल will तर कॉमनच येणार, शाल will plus बी येणार आणि plus verb plus I N G plus object plus other words. तर अशा पद्धतीने हा फॉर्म्युला आहे. हा फॉर्म्युला आहे मित्रांनो तुमचा सा पूर्ण भविष्यकाळ, साधा नाही पूर्ण भविष्यकाळ. सो सब्जेक्ट आहे इथं ही, म्हणून सब्जेक्ट पहिले येणार. प्रत्येक वाक्यामध्ये सब्जेक्ट पहिले येतो. विल आहे, शाल आणि will plus या ठिकाणी हॅव येणार, have plus V three plus object plus other words. तर मित्रांनो हे सूत्र आहे. चला आता आपण पुढचं वाक्य बघूया. तर आपल्याला लक्षात आलं असेल, नेहमीप्रमाणे आपण वाक्य जे आहे ते सिक्वेन्सनुसारच घेऊया. बघा आता आपल्याला याच्यामध्ये फक्त क्रियापद टाकायची आहेत. जसं का आपण इथं गो हे क्रियापद घेतलेलं आहे. सो मी करेल, सोपे सोपे वाक्य घेऊया म्हणजे लवकर समजेल. मी करेल, I will do. ती करेल, सॉरी आपण चालू काळातलं वाक्य घेतोय, ती करेल, शी will do हे वाक्य बरोबर येईल, पण ती करत असेल असं म्हणायचंय मला सिक्वेन्सनुसार. ती करत असेल, शी will be doing. बघा, आणि त्याने केलं असेल असं होईल इथं, म्हणून तो येणार नाही तर त्याने पण येईल. कर्त्याच्या जागी त्याने किंवा तो असेल तरी आपल्याला हीच घ्यायचं आहे. त्याने केलं असेल, केलं असेल. So he will have done, he will have done. तर बघा मित्रांनो, दोन वाक्य घेतले, आपल्याला प्रॅक्टिस अशी करायची आहे की I will go, she will be going, he will have gone. त्याच्यानंतर डू जर क्रियापद असेल तर I will do, she will be doing आणि he will have done. तर इथं डन हे क्रियापदाचं तिसरं रूप आहे. डूचं दुसरं रूप आहे डीड, पण आपल्याला डीड हे व्ही टू जे आहे हे भविष्य काळामधल्या वाक्यामध्ये कधीच येत नाही. जसं की करेल, जाईल, खाईल, पिईल, असेल अशा पद्धतीचं वाक्य असेल किंवा राहील, करत राहील म्हणजे भविष्य काळातच आहे. मी शिकवत राहील, तर, तर हे मी शिकवत राहील हा कुठला काळ आहे, तर रीतिवाचक भविष्यकाळ आहे. I will have been teaching असं वाक्य आहे, मी शिकवत राहील. मग जेव्हा वाक्याच्या मध्ये करेल, जाईल साधा भविष्यकाळ आणि असेल किंवा राहील किंवा करत आलेला असेल याच्यापैकी कुठला पण शब्द आला तर त्या वाक्यामध्ये क्रियापदाचं दुसरं रूप हे येत नाही, अजिबात येत नाही. हे क्रियापदाचं दुसरं रूप आपल्याला फक्त आणि फक्त साध्या भूतकाळामध्ये वापरायचं असतं. ते आपण चार्ट जो नॉर्मल चार्ट आहे काळाचे बारा प्रकार आपण एका व्हिडिओमध्ये सांगितले, त्याच्यामध्ये आपण साधा भूतकाळ सुद्धा एक्सप्लेन केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. पण आता सध्या आपल्याला चर्चा याचीच करायची आहे की साधा भविष्यकाळ, चालू भविष्यकाळ आणि पूर्ण भविष्यकाळ याच्यामध्ये आपल्याला क्रियापदाचे कोणते रूप घ्यायचे आहे. तर सुरुवातीला व्ही वन घ्यायचंय, हे बघा या ठिकाणी, त्याच्यानंतर I N G वालं आणि त्याच्यानंतर तिसरं रूप हे आपल्याला घ्यायचंय. रीतिवाचक काळ जो आहे चौथा, तो करत आलेला असेल किंवा तो करत राहील, so he will have been doing असं होईल. त्यावेळेला आपल्याला हॅवच्या आणि व्ही फोर किंवा जे वर्ब I N G आहे त्याच्यामध्ये बीन वापरायचे, have bin doing ही रचना वापरायची आहे. परंतु आता आपल्याला या तीनच वाक्यांचा आपल्याला सध्या तरी सराव करायचा आहे. तर चला आपण बघूया पुढचं वाक्य. आता आपण फक्त वाक्यच घेऊया, कारण प्रत्येक वाक्यानुसार आपण एक्सप्लेनेशन पण करत असतो, ते पण जास्त महत्त्वाचं आहे. परंतु जर वाक्याचीच प्रॅक्टिस करायची असेल तर काहींचं असं म्हणणं असतं की आम्हाला हे सूत्र पाठ आहे, हे तिघही सूत्र आमचे पाठ आहेत, परंतु आता आम्हाला सध्या इंग्लिश स्पीकिंगमध्ये भविष्यकाळ कसा वापरायचा हे सांगा. तर त्या त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे की तुम्हाला क्रियापद माहिती असली पाहिजे. जसं मी आता गो घेतलं आणि डू घेतलं, आता आपण घेऊया टीच, मी शिकवेल. क्रियापदे सुद्धा आपले ओठावर असायला पाहिजे, एक पाच पन्नास आपल्याला सहज म्हणता आले पाहिजेत. सो I will teach, मी पुन्हा एकदा सांगतो, I shall teach पण बरोबर आहे, I will teach पण बरोबर आहे. तर ती शिकवत असेल, So she will be teaching. आणि त्याने शिकवलं असेल किंवा शिकवले असेल, so he will have taught. He will have taught. Teach, टीचचं तिसरं रूप आहे टॉट, टीच, टॉट, टॉट. ठीक आहे, आणि या ठिकाणी आहे टीचिंग. तर I will teach, she will be teaching, he will have taught. बघा तीन काळात, तीन प्रकाराचे तीन काळातले वाक्य आहेत. जरी भविष्यकाळ असेल तरी साधा, चालू आणि पूर्ण भविष्यकाळ. तर याच्यामध्ये हे वाक्य आपल्याला सहज म्हणता आले पाहिजेत. तर आता आपण will have पण कॉमन ठेवणार आहोत. बघा तुम्हाला समजायला लागलं असेल. ठीक आहे, आणि हा असेल पण कॉमन ठेवू. ठीक आहे, त्याच्यानंतर will be पण कॉमन ठेवू आणि इथं सुद्धा will common ठेवू. ठीक आहे, हा इथं सुद्धा आपण असेल कॉमन ठेवू. ओके, आता मित्रांनो बघा, मी आणेल. ठीक आहे, मी आणेल. सो काहीतरी आणेल असं म्हणायचं आहे मला. मी आणेल, सो I will bring. बघा किती सोपं आहे. अं, ती आणत असेल, मराठीचं पण सोपं आहे आणि इंग्लिशमध्ये पण हे वाक्य सोपं आहे. She will be bringing. ब्रिंगला I N G लावायचं इथं, इथं फक्त ब्रिंग घ्यायचं, इथं I N G लावायचं आहे आणि इथं तिसरं रूप आहे. त्याने आणलं असेल, आणलं असेल किंवा आणले असेल काही. So he will have brought. जसं टीचचं व्ही थ्री झालं होतं टॉट, तसं ब्रिंगचं व्ही थ्री झालेलं आहे ब्रॉट. सो त्याने आणलं असेल. सो मी आणेल, I will bring. ती आणत आहे की सॉरी ती आणत असेल, शी will be bringing. त्याने आणलं असेल, he will have brought. चला आपण पुढचं बघूया. इथं विल पुसून टाकलं आपण, will be. Okay, इथं असेल होतं. ओके, आता पुढचं घेऊया आपण. मी विचारेल, मी विचारेल आणि ती, तिने विचारलं असेल, त्याने विचारलं असेल, ती विचारत असेल, ती विचारत असेल. सो मी विचारेल, I will ask. ती विचारत असेल, शी will be asking. त्याने विचारलं असेल, he will have asked. इकडे क्रियापदाचं तिसरं रूप, आस्कला ईडी लागलं की क्रियापदाचं दुसरं पण आणि तिसरं पण रूप तयार होतं. चला तर आपण बघूया पुढचं वाक्य.
मी हाक मारेल, हाक मारेल, मी हाक मारेल. I will call. Call म्हणजे हाक मारणे. ती हाक मारत असेल आणि त्याने हाक मारली असेल. So I will call, he will be calling, he will have called, he will have called. याला असं म्हणायचं कॉल्ड. ठीक आहे, चला आपण बघूया पुढचं वाक्य लगेच. या ठिकाणी he will have आहे, इकडे शी will be आहे, त्याच्यानंतर इकडे हम्म, पुढचं वाक्य घेऊया आपण वर्ब. मी येईल, I will come. ती येत असेल, ती येत असेल, शी will be coming. तो आला असेल, इथं आता चेंज होईल, त्याने नाही राहणार, तो आला असेल. So he will have come. Come हे तिसरं रूप पण कमच राहतं, कम केम कम, दुसरं रूप केम, तिसरं रूप सुद्धा कमच राहतं. तर I will come, she will be coming, he will have come, तो आला असेल. बऱ्याच वेळेला आपण भविष्यकाळाचे विविध प्रकार उपप्रकार वापरत असतो, ते तुम्हाला आता लक्षात येत असेल. हम्म. मी बघेल किंवा मी पाहिल, सो I will see किंवा I will look, I will watch या अर्थाने आपण घेऊ शकतो. जर आपण मूवी वगैरे बघत असेल तर आपण वॉच म्हणतो. सहज पाहत असेल की मी नदी बघतोय किंवा मी काहीतरी घर बघतोय, सो I will see. Me look म्हटल्यानंतर मी एखादा काहीतरी, अ, अ, अर्थपूर्ण नजरेने पाहत असेल तर लुक असेल. ठीक आहे, तर I will see, ती, ती बघत असेल, ती बघत असेल, she will be seeing. त्याने बघितलं असेल, त्याने बघितलं असेल, so he will have seen. हे आपल्याला माहिती पाहिजे की क्रियापदाचं तिसरं रूप काय आहे. हे एकदम बेसिक आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण बघूया पुढचं. तर मित्रांनो या ठिकाणी पुढचं क्रियापद आपण घेऊया. मी लिहेल किंवा मी लिहील, सो I will write. ती लिहित असेल किंवा लिहत असेल, she will be writing. फक्त आपल्याला क्रियापद बदलायचंय. त्याने लिहिले असेल, he will have written. राईटचं तिसरं रूप रिटन. मी पाठवेल, बघा मी पाठवेल, I will send. ती पाठवत असेल, she will be sending. त्याने पाठवलं असेल, he will have sent. या ठिकाणी सेंट. चला तर बघूया आपण पुढचं क्रियापद. तर पुढचं वर्ब आहे खेळणे, घेऊया आपण. मी चेस खेळेल, चेस म्हणजे बुद्धिबळ, so I will play chess. ती चेस खेळत असेल, she will be playing chess. तो चेस खेळला असेल, इकडे तो किंवा त्याने येणार आहे, तो चेस खेळला असेल, he will have played chess. एकदम सोपं आहे मित्रांनो. आपल्याला जर लक्षात घेतलं आपण तर हे भविष्य काळातले तीन प्रकार आपण या ठिकाणी बघत आहोत. याच्यामध्ये पहिल्या याच्यामध्ये साधी क्रिया करण्यासाठी शब्द येतो डायरेक्ट, नंतर येतो असेल चालू काळामध्ये आणि पूर्ण काळामध्ये असेल, आणि रीतिवाचक काळ पण आहे याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपण कोणते शब्दप्रयोग वापरतो मराठीमधून, तर राहील, तो चेस खेळत राहील, he will have been playing chess. तो संध्याकाळपर्यंत चेस खेळत राहील, he will have been playing chess until evening, till evening. तर अशा पद्धतीने तो आमच्याकडे काम करत राहील. He will have been working at us. तो आमच्याकडे पुढचे दहा वर्ष काम करत राहील. He will have been working at us next ten years. तर अशा पद्धतीने हे जे रीतिवाचक काळातले प्रकार आहेत, तो जो वाक्य आहे तो आपण क्रिया भविष्यामध्ये सुद्धा तशीच घडत राहील. बघा, हा आपण काळ समजून घेणं फार महत्वाचं आहे. क्रिया इथं फक्त घडेल असं म्हटलंय की तो जाईल, तो खेळेल, तो पळेल, तो लिहेल, तो येईल. क्रिया भविष्यात सुद्धा चालू आहे हे दाखवायचं आपल्याला. इथं बघा, he she will be playing chess, ती चेस खेळत असेल, म्हणजे या क्षणाला ती चेस खेळत असेल. तर हा आहे आत्ताच्या क्षणाला भविष्य काळातला चालू भूतकाळ. म्हणजे या ठिकाणी चालू भूतकाळ आपण वापरतोय किंवा ती उद्या दहा वाजता चेस खेळत असेल असं असेल तर तरी सुद्धा भविष्य काळात सुद्धा चालू क्रिया, क्रिया चालू आहे पण ती सुद्धा भविष्य काळात, भविष्य काळात क्रिया संपलेली असेल, आता पेपर सुटला असेल किंवा परीक्षा झाली असेल, बघा खेळला असेल, तो चेस खेळला असेल, त्याने पेपर लिहिला असेल, तो आला असेल, तो पोहोचला असेल, अशा पद्धतीची भविष्य काळातली ही सुद्धा ती जी गोष्ट आहे आपण सांगतो ही पूर्ण भविष्य काळामध्ये. आणि एखादी गोष्ट जी घडत आलेली आहे, आज सुद्धा घडत आहे आणि भविष्य काळात तशीच घडत राहणार आहे, तर तो काळ जो असतो तो असतो रीतिवाचक भविष्यकाळ. तर अशा पद्धतीने आपण असे असंख्य वाक्य बोलू शकतो. तर चला अजून एक अजून काही आपण उदाहरणं आता तोंडी घेऊया. बघा, हे जे आहे हे फॉर्म्युला हा आपला पाठ असायला पाहिजे. आजच्या भागामध्ये आपल्याला इतकंच करायचंय की काही क्रियापदांची यादी करायची आहे. जसं की आज आपण घेतलेलं आहे या ठिकाणी गो, जसं की गो आहे, ईट आहे, प्ले आहे, राईट आहे, कम आहे, टेल आहे, से आहे. से म्हणजे सांगणे. जसं की I am saying, मी सांगत आहे, ती sorry I am saying, I say मी सांगतो, ती सांगत आहे, शी is saying, त्याने सांगितले आहे, नाही का. So he will have said, he will have said, त्याने सांगितले असेल, सांगत आहे म्हटलं मी चुकून, तो झाला तुमचा साधा वर्तमान काळातला पूर्ण वर्तमान काळ प्रकार. ठीक आहे. तर से साठी आपण घ्यायचं आहे I will say, she will be saying आणि he will have said. मी सांगितलं, मी सांगतो, आय मी सांगत असेल, मी सांग मी सांगेल, I will say, तिने सांगितलं, सो she told. हे झालं तुमचं साधा भूतकाळ झालं. पण आपल्याला बघायचं आहे भविष्यकाळ, साधा भविष्यकाळ, चालू भविष्यकाळ आणि पूर्ण भविष्यकाळ, हा आपल्याला सिक्वेन्स ठेवायचा आहे. त्याच्यानंतर राईट, कम, टेल हे आपण अशा पद्धतीने I tell मी सांगतो, I will tail मी सांगेल, हा फरक आहे विलचा आणि डायरेक्ट I नंतर जर जर आपण क्रियापद घेतलं तर तो साधा वर्तमान काळ होऊन जातो. मध्ये विल टाकलं तर आपण साधा भविष्यकाळ त्याचा बनवू शकतो. हे पण हे आपल्याला एका एका काळावर दुसरा काळ सुद्धा आपण शिकू शकतो. जसं की I tail मध्ये जर मी सांगितलं I will tail किंवा I play मध्ये जर मी विल टाकलं तर I will play. तर साधा वर्तमान काळ आणि साधा भविष्यकाळ याचा आपण लगेच सिक्वेन्स लावू शकतो. तर आजच्या भागामध्ये आपण या ठिकाणी मित्रांनो थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आजच्या भागामध्ये जे आपण वाक्य घेतलेले आहे ते स्वतःशी बोलण्याचा नक्की सराव करा. तुमचा इंग्लिश बोलण्याचा जो कॉन्फिडन्स आहे तो नक्की वाढण्यास मदत होईल मित्रांनो. धन्यवाद.